Spice of Maharashtraमध्ये आज बनवूया मसाला भेंडी. त्यासाठी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती बारीक कापून घेतलेली भेंडी घातलेली आहे. तेलामध्ये भेंडी आपल्याला डाग पडेपर्यंत छान परतवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. या पद्धतीने भेंडी अगदी मोकळी आणि सुटसुटीत होते. त्याच कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे घातलेले आहे, त्यासोबत हिरवी मिरची कापून घेतलेली आहे आणि कांदा हे छान आता आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजल्यानंतर आपण यामध्ये आलं आणि लसूण हे छान बारीक कुटून घेतलेलं आहे, हे घालायचं आहे आणि हे छान आता परतवून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण छान परतवल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. टोमॅटो घातल्यानंतर लगेच मीठ घालायचं आहे, छान लवकर टोमॅटो मऊ होतो. त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाणे भाजून छान त्याचा कूट बनवून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर सुके मसाले घालणार आहोत. त्यामध्ये लाल मिरची पावडर, सोबतच गरम मसाला आणि धना पावडर, थोडीशी हळद, हे सर्व मसाले आपण यामध्ये घातल्यानंतर मस्त आता परतवून घ्यायचे आहे. आणि आपण जी भाजून घेतलेली भेंडी होती सुरुवातीला ती यामध्ये घालायची आहे. भेंडी या पद्धतीने केली तर अजिबात चिवट होत नाही आणि छान मऊ शिजले देखील जाते. तेलामध्ये परतवल्यामुळे छान क्रंची लागते आणि चव देखील खूप छान लागते या भेंडीची. या पद्धतीने एक वेळ नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलचा सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज एका नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया असेच एका साध्या आणि सोप्या नवीन रेसिपीसोबत. त्याचसोबत भेंडी बनवायची ही नवीन पद्धत आणि साधी सोपी पद्धत कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.